आयला पालखी पलीकडच्या
हा हा
कोण काय
कोणीकडं
पलीकडच्या
पलीकडच्या कोणत्या नवीन झालेल्या ते होय. काय नाही अहो, हे रस्ता आता आज पहिली वर्ष आहे, त्याच्यामुळे थोडस
नाही, पलीकडनंच पाहिजे नियम.
हो बरोबर आहे, पण काय काय ठिकाणी अजून अपूर्ण आहे ना, ते त्यांनी डिपार्टमेंटनं सांगितलेलं असतं ह्या रस्त्याने जाऊ द्या, पुढे जाऊन अडकावं लागतं ना, अपूर्ण आहेत रस्ते काय काय ठिकाणी. जो रस्ता पूर्ण करून घेतला त्याच रस्त्याने हे होणार ना. माऊली चला, अय माऊली चला, अय माऊली चला, चला चला माऊली, माऊली चला, चला माऊली, माऊली, अय माऊली, अ मोकळे माऊली, माऊली माऊली चला, चला चला माऊली, माऊली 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 चला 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 माऊली, चला माऊली, चला माऊली, माऊली माऊली चला माऊली, चला माऊली, चला माऊली, अ माऊली चला. हो इकडं रस्ता पूर्ण झालाय किंवा काय नाही मग हा तेच की पलीकडं इकडं ही पूर्ण झाला नसता, त्यामुळे ह्या रस्त्याने घेतली.
मी ते म्हणतोय, हे दोन्ही बाजू पूर्ण आहे.
पलीकडचे काय काय ठिकाणी अपूर्ण असेल नाही का?
नाही अपूर्ण, मी रोज जातोय.
बरं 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 ते डिपार्टमेंटनं समोर उभारून दाखवायचं असतं हो, ह्या रस्त्याने जाऊ द्या म्हणून.
डिपार्टमेंट आलंय सगळं बाहेर, तर त्यांना तर का
हा ते बी आहे म्हणा.
आयला माझा मोबाईल तुमच्याकडे दिला असता जमला असते की राव.
आला नागारा आला, पालखी संपली.
दिंड्या असणार ना पुढं, पुढच्या दिंड्या.
हा नाही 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 असं संपला विषय.
होय.
हा रथाच्या पुढं सत्तावीस दिंड्या आणि रथाच्या पाठीमागं शे दीडशे दोनशे चारशे पाचशे दिंड्या काय आहे ते ह्या तेवढ्या फक्त.